काँग्रेस पक्षातील माजी नगरसेवकांचा एक मोठा गट लवकरच शिवसेनेत दाखल होईल. यासंबंधी राजकीय वाटाघाटी सुरू आहेत. त्यातून त्यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम येत्या काही दिवसात होईल, अशी माहिती शिंदे गटाचे शिवसेना जिल्हा समन्वयक सत्यजित कदम यांनी आज Kolhapur आत दिली. Kolhapur महापालिकेची हद्दवाढ झाल्याशिवाय निवडणुका होऊ नयेत अशी आपली भावना असल्याचंही कदम यांनी बोलून दाखवलं.
शिवसेना शिंदे गटाचे Kolhapur जिल्हा समन्वयक सत्यजित कदम यांनी पत्रकार परिषद घेतली. Kolhapur महापालिकेतील काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेवक आणि महापौर यांचा एक मोठा गट शिवसेनेत दाखल होतोय. लवकरच त्यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम केला जाईल, असं सत्यजित कदम यांनी सांगितलं.
महायुतीची सत्ता आपल्या महानगरपालिकेवर आम्ही 100% आणणारच आहे. त्यामध्ये काँग्रेसचा मोठा गट आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहे आणि त्याचा लवकरच कोंडी फुटणार, नारळ लवकरच त्याचा फुटणार आहे.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेत वारंवार लागणाऱ्या पाणी गळतीमुळे नागरिकांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय. तरीही या योजनेचं श्रेय घेण्यासाठी अभ्यंग स्नान आणि गुलालाची उधळण करणाऱ्या नेत्याला जनता पूर्णपणे ओळखून आहे, असा टोलाही कदम यांनी आमदार सतेज पाटील यांचं नाव न घेता लगावला.
पण आता Kolhapur च्या जनतेच्या डोक्यावर परिणाम व्हायची पाळी आल्या. ते 1.5 वर्षापूर्वी तिथं पाणी आलं म्हणून आंघोळ करून गुलाल उधळला गेला, पण आज Kolhapur च्या जनतेला पाणी नाही आहे. गेले 15 वर्षे ज्यांनी Kolhapur महानगरपालिकेवरती सत्ता गाजवली त्यांची अवस्था विधानसभेमध्ये काय झाली हे आता बघितलंय. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये Kolhapur चा पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, बरेच प्रश्न आहेत. हे 15 वर्षे झालेले नाही.
पत्रकार परिषदेला विजय सूर्यवंशी, आशिष ढवळे, शेखर कुसाळे, वैभव माने उपस्थित होते.